अजित पवारांच्या राष्ट्रवादीची jansnman yatra आज काटोलमध्ये आहे. anildeshmukh आंविरोधात दादा तगडा उमेदवार देण्याच्या तयारीमध्ये आहेत. नागपूरच्या काटोलमध्ये जोरदार सामना रंगणार आहे. ajitpawar यांची jansnman yatra आज काटोलमध्ये पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी anildeshmukh यांच्या विरोधामध्ये ajitpawar कुणाला उमेदवारी देणार याची जोरदार चर्चा रंगलेली आहे. अशात आज ajitpawar इथल्या संबोधनामध्ये काही घोषणा करतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. काटोलमध्ये यावेळेला vidhansabha निवडणुकीमध्ये दोन राष्ट्रवादी काँग्रेसचा संघर्ष आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आज याविषयी ajitpawar काही भाष्य करतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण सुरुवातीपासून चर्चा आहे की anildeshmukh यांच्या विरोधामध्ये तगडा उमेदवार देण्याचा प्रयत्न हा ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल. त्यामुळे आजच्या या jansnman यात्रेच्या निमित्तानं ajitpawar याविषयी काही भाष्य करतात का किंवा या दरम्यान काही निश्चिती होते का हे पाहणं महत्त्वाचं असेल.